धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात एनसीपीचे कामराज निकम आणि त्यांच्या दोन मुलांवर राजकीय दबावामुळे खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा आरोप माजीजी उपाध्यक्षा कुसुम निकम यांनी केला आहे या अन्यायाविरोधात निकम कुटुंब आणि ब्राह्मणे गावत्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदार संजय राऊत यांची भेट घेतली राऊत यांनी संपूर्ण प्रकरण समजून घेतले असून संसदेत आवाज उठवण्याचे आश्वासन दिले आहे गावत्यांनी इशारा दिला आहे की जर गुन्हा मागे घेतला नाही तर ते पालकमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर सामूहिक आत्मदहन करतील निकम कुटुंबाच्या मते एकतर्फी राजकीय दबावाखाली हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे यावेळी निकम कुटुंब आणि मोठ्या संख्येने ब्राह्मणे गावकरी उपस्थित होते आपण जर अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका निकम शिंदेया तालुक्याचे हे भामणे गाव त्याच्यात किरकोळ शिल्लक बातमी असून भांडण असून तिथं रहिवासी सरपंच आदिवासी महिला असून तरी माझा मुलगा सदस्य होता त्याच्या तिथं हजर असल्याने जयकुमार रावलने माझा पती माझे मुलं यांच्यावर खोटा आरोप केला सोन्याचे दागिने पिस्तोल वगैरे असे दाखवून ही दहशत दाखवून दहा मिनिटात माझ्या पतीला त्यांनी अटक केली आणि दोन कोटीचा फरार झाला तरी त्याच्या दहा दिवसात कारवाई करत येईल माझ्या मुलांनी माझ्या पतीने गावाचा पाणीची टंकाईचा विषय सोडला तरी त्याने दहा मिनिटात अटक केली हे पालकमंत्री जयकुमार रावल याने ही मागणी मागे केली नाही तर आमच्या बामण्याच्या शिंख्याच्या तालुक्याच्या महिला सगळ्या आवज उठवल्याशिवाय राहणार प्रशासकाने दखल घेतली नाही की दहा दिवस झाले तरी काय करत नाही आणि कामराज भाऊसाहेब हजर होते तरी पाणी साठी त्या लोकांनी भावसाहेबांना पाच मिनिटात उचलला कामराज भाऊसाहेब निकम यांच्या घरची भरपूर धडकी घेते माझ्या सुना लेडीज घरात असून सुद्धा अधिकारी खाटांवर बेडवर कुठून सुद्धा घराची धडकी घेते असे प्रशासक कसे जागे खाले आता कसे ते हे करत कामराज भाऊसाहेबांनी काही केलं नसता खोटा गुन्हा हे दाखल केलं याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे प्रशासकांना जागे आणि सगळ्यांनी लक्ष देऊन आम्ही महिला जागे होय राहणार जय कुमार शहरी हे आमचं कामराज निकम हे त्यांचे कार्यकर्ते होते त्यांनी हा त्यांचा खेळ केली हे आम्ही महिलांनी आवाज उठवला शिवाय राहणार नाही त्यांची दशक बंद झाली नाही तर महिला पुढे झाल्याशिवाय राहणार नाही हे मी सांगून घेतो कामराज निकामांची सुट्टी केली नाही तर उद्या आम्ही पोलीस स्टेशनला उद्या दगड ठेक केल्याशिवाय राहणार नाही आणि गडीच्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आदी आदी ना मां। मां हे माझं बघून मी दोन शब्द थांबवतो याच्या पुढे काही झालं नाही तर मी त्यांना अधिकारी यांना अधिकाऱ्यांना पी एस आय वगैरे यांना कोणाला सोडणार नाही ते सत्य असेल त्यांनी जेव्हा आम्हाला पंचनामा केला तेव्हा आमच्याकडच्या एकाही सदस्याला बोलवलं नाही ते साहित्य ठेवतात तेच उचलतात ही खोटी बातमी होते शिंगेडा तालुक्यात गोड्यात कधी अशी दहशत चालली तर पुढे कोणता मंत्री आमदार होऊ शकणार नाही हे बोलून मी दोन शब्द थांबतो